बालाजी कदम यांचा सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या रेणापूर तालुका अध्यक्षपदी बालाजी कदम यांची निवड झाली. त्या निवडीबद्दल 21 एप्रिल रोजी बालाजी कदम पाटील यांचा सत्कार केला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटीनंतर बालाजी कदम यांनी ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. बालाजी कदम यांनी गेली 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढविण्यास मोठे योगदान दिले आहे. त्यामुळे त्यांची रेणापूर तालुका अध्यक्षपदी निवड करून एक सच्चा कार्यकर्त्याचा सन्मान केला आहे, अशी भावना कार्यकर्ते व मित्रपरिवार व्यक्त करत आहेत. या सत्कार प्रसंगी रेणापूर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संदीपान देशमुख यांच्या निवासस्थानी सत्कार करण्यात आला. या रेणापूर सेवा society chairman Devdas Katale, Raosaheb Katale, advocate Tanaji Kanse, advocate Shrikant Suryavanshi, माजी सरपंच गोविंद यलंगफळे, पाशा फरीद, निखिल कातळे, कृष्णा चव्हाण, किशोर आळंदकर, सय्यद मोसीन, जीवन पाटील, गिरीश पाटील, अमित पाटील, शरद पाटील, निलेश देशमुख यांच्यासह पक्षातील कार्यकर्ते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.